मी वीणा. माझे लग्न लवकरच झाले होते आणि मला त्यामुळे मुलगी पण लवकरच झाली. आता माझे वय जास्त नव्हते, पण माझी मुलगी पण वयात आली होती आणि काही वर्षा अगोदर माझ्या नवऱ्याचे निधन झाले. आता मला जगणे कठीण झाले होते. मुलगी पण मोठी झाली असल्यामुळे म्हणून मी तिचे लग्न करून दिले. आता ती सुखात होती, पण मी एकटी पडली होती. माझे वय जास्त नसल्यामुळे माझ्या पण मनात अनेक भावना होत्या. नवरा होता तेव्हापर्यंत सर्व ठीक होते, पण आता अनेक अडचणी आयुष्यात येऊ लागल्या. माझ्या जावई फार छान होते आणि त्याचे आई बाबा पण स्वभावाने प्रेमळ होते आणि ते आपल्या मोठ्या मुलाकडे राहायचे, कारण ते दोघेही नोकरीवर जात असल्यामुळे आता घरी माझा जावई आणि माझी मुलगी राहत असून त्याचा संसार सुरळीत सुरू होता. माझ्या जावईचे नाव नितीन होते. अचानक एक दिवस माझी तब्येत खराब झाली आणि मला मायनर अटॅक आला. मी माझ्या बाजूला मैत्रीणसोबत डॉक्टरकडे गेले आणि त्यांनी मला काही दिवस ठेवून घरी पाठवले. मी माझ्या मुलीला कॉल केला आणि तिला सर्व गोष्टी सांगितल्या, पण ती प्रेग्नंट असल्यामुळे येऊ शकली नाही. म्हणून ती म्हणाली मी नितीनला पाठवते. तर मी तिला म्हणाले तुझ्याकडे कोण बघेल, तर म्हणाली माझ्याकडे मोलकरीण असते, तिला माझ्याकडे ठेवून घेईल. माझा नवरा नव्हता, पण मला नीटनेटके राहणे, चांगले कपडे नेसणे आणि मेकअप करायला आवडत होते. नितीन संध्याकाळी येणार होता. मी विधवा असले तरी मी माझे आयुष्य चांगले जगत होते. माझे आयुष्य व्यस्त असायचे. बाजारातून काही वस्तू आणणे, घरचा स्वयंपाक आणि घराची साफसफाई असे माझे काम असायचे. नंतर नितीन आला आणि मला तब्येतीबद्दल विचारू लागला. मी त्याला म्हणाली, आता मी ठीक आहे, बस थोड्या आरामाची आवश्यकता आहे. डॉक्टरने मला आराम सांगितला आहे. आणि रात्री जेवताना आम्ही बोलू लागलो, पण माझा चेहरा थकला दिसत होता. तर नितीन म्हणाला, तुम्ही खूप थकल्यासारखे वाटत आहे. आता आमचे जेवण झाले होते आणि मी लेटून असून नितीन माझ्या बाजूला बसला होता. त्यानंतर मला केव्हा झोप लागली कळले नाही. तो माझ्या बाजूला झोपायचा, कारण मला रात्री काही वाटल्यास मला मदत मिळावी म्हणून. आता तो माझी फार काळजी करू लागला आणि प्रत्येक गोष्ट माझ्या हातात देऊ लागला. मला काही त्रास नको म्हणून एक बाई पण ठेवली होती, ती पूर्ण कामे आणि स्वयंपाक पण करायची. तो माझी रोज काळजी घेत होता, पण कधी कधी त्याचा स्पर्श नको त्या ठिकाणी लागायचा, त्यामुळे माझ्या मनात वेगळेच वाटायचे. आणि तो पाहायला सुंदर होता आणि त्याची बॉडी पण खूपच चांगली होती. मी बेडवर झोपत होते आणि तो खाली झोपायचा, पण कधी कधी सकाळी त्याची स्थिती फारच वेगळी असायची आणि ते पाहून मला अजून भलतेच वाटायचे.
कधी कधी माझ्या मनात अनेक भावना निर्माण होऊ लागल्या होत्या, पण मी त्या भावना त्याच्यासमोर मांडू शकत नव्हते. आणि हळूहळू काही दिवस निघू लागले. आता आम्ही रोज बोलत असल्यामुळे तसेच आम्ही दोघेच घरीच होती, त्यामुळे आमचे बोलणे जास्त होऊ लागले. आणि मी एकदा त्याला मस्करीत विचारले, तुझे आणि तुझ्या बायकोचे बरोबर पटते ना, की कसला त्रास देते तीर्थरू? तो म्हणाला, मला कसला त्रास देत नाही आणि मी पण तिला कुठलाच त्रास देत नाही. आमचे प्रेम एकमेकांवर फारच आहे आणि म्हणूनच लवकरच तुम्ही आजी होणार आहे. आम्ही प्रत्येक दिवशी आपले प्रेम व्यक्त करतो. आता त्याच्या या गोष्टी ऐकल्यामुळे माझ्या मनात पण अनेक गोष्टी निर्माण होऊ लागल्या आणि मी त्याला म्हणाले, हो समजले मला, फार लवकर तुम्ही मला आजी बनवणार आहे. पण या गोष्टी ऐकल्यानंतर माझा थोडा चेहरा पडला होता, कारण मला माझ्या नवऱ्याची आठवण आली होती. अचानक माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो लगेच माझ्या जवळ आला आणि माझे अश्रू पुसत होता. तो अश्रू पुसत असताना त्याच्या हात नको त्या ठिकाणी लागत होते आणि त्यामुळे माझ्या मनात अनेक हालचाली निर्माण होत होत्या. तो फार वेळेस तसाच बसून होता आणि मला अजून बेचैन सारखे वाटत होते. त्याचे हात तिथे लागले होते आणि त्याला पण ते समजले होते. त्याच्या मनात काय सुरू होते कुणास ठाऊक. आता तो माझ्यासोबत बोलताना थोडा जवळ येऊन बोलायचा आणि त्याच्यामुळे मला पण छान वाटत होते. तसेच माझी तब्येत आता सुधारत होती. एकदा मी सकाळी झोपेतून उठेल तर माझी कपड्याची स्थिती बिघडली होती आणि बघतो तर तो उठला होता. कदाचित त्याला सर्व काही दिसले होते. आता मला बरे वाटल्यामुळे मी थोडे काम करत होते आणि तो पण मला हातभार लावत होता. पण आम्ही जवळ जवळ असल्याने आमच्या मनात हलचल निर्माण होऊ लागल्या. त्या दिवशी नंतर त्याचे पण लक्ष माझ्याकडे असायचे, कारण जर मी काम करत असेल तर तो माझ्याकडे बघायचा. आता आमचे असेच सुरू होते, पण दोघांच्या मनात काहीतरी आहे हे दोघांनाही कळून आले होते. पण प्रश्न असा होता की कोण तो समोर मांडेल, कारण एकतर आम्ही घरी दोघेच असायचे, त्यानंतर आमच्या दुरावा कमी होऊन जवळीकपणा थोडा वाढला होता आणि माझे पण जास्त वय नव्हते, तसेच तो पण माझ्याकडे राहत असल्यामुळे त्याला पण साहजिकच आहे काही गोष्टी मिळत नव्हत्या. त्यामुळे आमच्या मनातील हालचाली जास्तच जाग्या होऊन बाहेर येण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्या मुखापर्यंत येत नव्हत्या. आता मी थोडे जास्त काम करू लागले आणि मोलकरीणला पण एकच टाइम यायला सांगितले होते. एक दिवस रात्री माझे पाय फारच दुखत होते आणि आम्ही जेवण केले, तसेच तो खाली बसला होता आणि मी बेडवर बसून त्याच्यासोबत बोलत होते आणि मी माझे पाय दाबत होते. तो मला म्हणाला, तुमचे पाय दुखत आहे का? मी त्याला हो म्हणाले. तो माझ्याकडे बघत म्हणाला, तुमची हरकत नसेल तर मी तुमचे पाय चेपून देऊ का? मी म्हणाले, तू माझा जावई आहेस, मी तुला असे माझे पाय दाबू देऊ शकत नाही.
तर तो म्हणाला, एवढे दिवस झाले मी तुमची सेवा करत आहे आणि आता पण तुमची सेवा करणे माझे कर्तव्य आहे. आता मी काहीच बोलले नाही आणि तो बेडवर बसून पाय दाबू लागला. तो हळूहळू पाय दाबू लागला आणि मला खूपच आराम मिळू लागला. पण नितीनचा हात माझ्या गुडघ्याच्या वर येताच मला काहीतरी होऊ लागले. आणि का नाही, एखाद्या तरुण आणि सुंदर स्त्रीला रात्रीच्या वेळी पुरुष पाय दाबत असेल तर तिला कसे वाटेल? खरं सांगू मित्रांनो, माझी इच्छा भडकत होती. मला काहीतरी होऊ लागले. फक्त मीच नाही तर नितीन सुद्धा माझ्यासारखेच जाणवत होता. त्याचे हात हळूहळू वर जात होते आणि माझे मन वर खाली होत होते. तसेच मला आराम मिळून फार छान वाटू लागले. फार वेळ असेच चालत असताना आता तो अर्धवट पायावर उभा राहून माझे पाय दाबत होता आणि अचानक त्याचा तोल गेला आणि तो बिलकुल माझ्यावर येऊन पडला. तो पडला पण असा की त्याचा हात माझ्या नको त्या जागेवर पूर्णपणे लागले होते आणि त्याचा चेहरा हा अगदी माझ्याजवळ होता. आम्हाला एकमेकांच्या श्वास जाणवू लागला होता. आता ती स्थिती एवढी वेगळी होती ती शब्दाने सांगता येत नव्हते. आता आमचे दोन्ही किंवा एकत्र झाले तर समजलेच नाही आणि ते एकत्र होऊन फार वेळ एकत्रच राहिले आणि त्यामुळे आमच्या शरीरात एक वीज चमकू लागली. असेच चालत असताना त्याने सर्वत्र काढून तो एकदमच रंगात आला. माझी स्थिती न पाहण्यासारखी झाली होती. मला तर एवढे छान वाटत होते की मी बोलून दाखवू शकत नाही, कारण अनेक दिवसाच्या भावना आज त्याने जाग्या केल्या होत्या. खरंच त्याचे प्रेम करण्याचे प्रकार फारच वेगळे होते. याआधी तो प्रकार मी कधीच उपभोगला नव्हता आणि तो मला प्रत्येक वेळेत आनंद देण्याचे प्रयत्न करत होता. मला त्याच्या या गोष्टी फारच छान वाटत होत्या आणि मी पण त्याला आता माझ्याने होत असेल तेवढा प्रतिसाद देत होते. आमची अवस्था फारच वेगळी असून तो आवाज त्या खोलीच्या बाहेर ऐकू येण्यासारखा झाला होता. पण आम्हाला रोखणारा कोणीच नसल्यामुळे आम्हाला कशाचीच पर्वा नव्हती. माझी एवढ्या दिवसाची भूक आज पूर्ण होऊ लागली होती आणि त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेमाची सावली दिसत होती. त्याचे प्रयत्न तर पाहण्यासारखे होते आणि त्याचे प्रयत्न वेळेनुसार वाढतच चालले होते. आम्ही एकमेकांकडे बघत होतो आणि त्या वेळेच्या सहवासात रमून जात होतो. ती वेळ आम्हाला एवढी हवीहवीशी वाटत होते की त्या वेळेच्या आम्ही पुरेपूर आनंद लुटत होतो. संपूर्ण शरीर आमचे थथरून गेले होते तरीसुद्धा कोणी ऐकण्यास तयार नव्हते. पण काही वेळाने त्या थथरत्या शरीराला आराम मिळाला आणि आम्ही त्याच्या त्याच अवस्थेत आराम केला. सकाळी आमची स्थिती पाहून आम्हालाच हसायला येत होते. त्यानंतर आम्ही परत एकदा असेच काही दिवस राहून मी पूर्ण बरे झाले होते आणि तो मला आपल्या घरी घेऊन गेला. आता आम्ही सोबत राहतो आणि मी आजी सुद्धा बनली आहे. तसेच मला फार आनंद झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.